जय श्रीराम, जय श्रीराम हा आवाज पूर्ण जालना जिल्ह्यात घुमला पाहिजे. जय श्रीराम. आज या ठिकाणी होत असलेल्या रामनवमी या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या बदनापूर तालुक्यातील लोकप्रिय नेते आमदार कुचे साहेब, तसेच घनसावंगी तालुक्यातील आदरणीय आमदार हिकमतदादा उढाण आणि इथं उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी खूप जास्त संख्येने उपस्थित असणारे माझे रामभक्त तसेच महिला बंधू आणि भगिनींचे आभार मानते. एक काळ असा होता की त्या काळामध्ये जालना जिल्ह्यात पाहिजे तशी रामनवमी साजरी होत नव्हती, परंतु मागील काही वर्षांपूर्वी माझे पती आणि तुमच्या सर्वांचे लाडके गजूभाऊ तौर यांनी जालना जिल्ह्यात पाहिजे तशी रामनवमी साजरी केली आणि तेव्हापासून जालना जिल्ह्यात रामनवमी साजरी करण्याची परंपरा ही चालू झाली आणि तीच परंपरा आपण देखील पुढे कंटिन्यू चालू ठेवत आहे. आज मात्र परिस्थिती अशी आहे, जालना जिल्ह्याची रामनवमी म्हटलं की गजूभाऊ तौर यांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर येतो आणि खूप जड अंतःकरणाने मला ही गोष्ट म्हणावी लागत आहे की दुर्दैवाने ते आज आपल्यामध्ये इथं उपस्थित नाहीये. ते जरी इथे शरीराने उपस्थित नसले तरी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या आणि माझ्या मनामध्ये जिवंत राहतील.
अमर रहे, अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा. जय श्री राम.
उद्याच्या काळात आपल्याला यांनी ही चालू केलेली रामनवमीची परंपरा पुढे देखील कंटिन्यू अशीच चालू राहिलेली बघायला भेटल. एकंदरीत परिस्थिती पाहता आज या ठिकाणी सर्व जाती, धर्म, सर्व स्तरातील लोक एकत्र येऊन आपण ही रामनवमी खूप खूप अशा जल्लोषाने आणि उत्साहाने साजरी करत आहोत. हे जिथं कुठं असतील त्यांना हे बघून खूप आनंद होत असेल की ते नसताना देखील त्यांच्या मित्र परिवारांनी त्यांनी चालू केलेली ही रामनवमीची परंपरा पुढे देखील कंटिन्यू अशी चालू ठेवली. गजूभाऊ तौर यांच्या स्वप्नांसाठी आपण आज या ठिकाणी संकल्प करू की जोपर्यंत आपल्या श्वासाचा श्वास आहे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत गजूभाऊ तौर हे नाव जिवंत ठेवू. पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्वांचे मनापासून आभार मानते. खूप जास्त संख्येने.
तुम्ही इथं उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि जाता जाता मी एवढंच म्हणाल की झुकता नहीं राम भक्त किसी के आगे, अरे झुकता नहीं राम भक्त किसी के आगे, धनुषधारी राम को देख के काल भी भागे. जय श्री राम.
धन्यवाद. अतिशय उत्साहपूर्वक आपला मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त केलेला आहे. माऊली भाऊ, आपण किती जरी नाही म्हणले तर मला सर्वांनी प्रेशराईज केलेलं आहे, विनंती केलेली की आपण दोन शब्द या ठिकाणी बोललंच पाहिजे. बोललं पाहिजे का नाही?
सर्वांना जय श्रीराम, जय श्रीराम. आपल्या लाडक्या गजूभाऊंनी जो कार्यक्रम सुरू केलता, तुमच्या सहकार्याने आज परत एकदा आपण जालनेकरांना करून दाखवलं. खूप जणांनी त्रास दिला, अडचणी दिल्या, करून दाखव, कार्यक्रमात येऊन दाखव. सर्वांना एकच सांगणं आहे की कार्यक्रम तर करून दाखवला आणि आलो पण. आम्हाला कार्यक्रमासाठी खंबीरपणे बदलापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे.